नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण संक्रांति स्पेशल खण फ्रॉकची कटिंग आणि स्टिचिंग कशी करायची ते बघणार आहोत. खूपच छान आणि सुंदर हा फ्रॉक आपला बनणार आहे. पण नऊ वर्षाच्या आठ ते नऊ वर्षाच्या मुलीसाठी आपण हा फ्रॉक बनवत आहोत. तर याकरता मेन फॅब्रिक खणाचं घेतलेलं आहे, ते मी दोन मीटर घेतलेलं आहे आणि अस्तर घेतलेलं आहे ब्लॅक कलरमध्ये, तेही दोन मीटर घेतलेलं आहे. फॅब्रिक ओपन केल्यानंतर या कापडाचा जो पन्ना आहे साधारण छत्तीस इंचाचा हा पन्ना आहे किंवा जी उंची आहे ती छत्तीस इंचाची आहे, दोन्ही बाजूंनी बॉर्डर आहे याला. तर इथे मी अस्तरचं फॅब्रिक घेतलेलं आहे. अस्तर मी ड फोर फोल्डमध्ये ठेवलेलं आहे. माझ्याकडची बाजू बंद बाजू आहे, समोरची जी बाजू आहे ती ओपन बाजू आहे. तर सर्वप्रथम आपण टॉप पार्टची उंची किती घ्यायची ते पाहूया. तर टॉप पार्टची उंची आपल्याला तयार ठेवायची आहे साधारण इथे बारा इंच टॉप पार्टची तयार लेंथ ठेवायची आहे, प्लस एक इंच आपण घेणार आहोत, तर तेरा इंचावरती मार्किंग करून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे मार्किंग केलेलं आहे मी आणि सरळ रेष जी आहे ते आपल्याला आखून घ्यायची आहे. हे बघा, इथून खाली आपलं मार्किंग होईल जे असेल ते. इथे शोल्डरचं मेजरमेंट घ्यायचं आहे, तर शोल्डरसाठी मार्किंग करूया. आहे बारा इंच भागिले दोन करून सहा इंचावरती मार्किंग करून घेतलेलं आहे. आमहोलसाठी पण आपण इथे मार्किंग करून घेत आहोत सहा इंचावरती, साधारण नऊ ते दहा वर्षाच्या मुलीसाठी आठ नऊ दहा तिन्ही मापांमध्ये हा फ्रॉक जो आहे व्यवस्थित बसून जाईल. फक्त उंची आणि थोडासा मेजरमेंटमध्ये फरक राहील, अदरवाईज फ्रॉक येऊन जाईल. आमहोलचा एंड झाला आहे, तिथे घ्यायचा आहे चेस्टचा फोर्थ पार्ट. तर चेस्ट आहे तीस इंच भागिले चार करून साडेसात इंचावरती मी इथे मार्किंग करत आहे, सेवन पॉईंट फाय इंच. वेस्टसाठी मार्किंग करत आहोत आपण इथे साधारण अठ्ठावीस इंच. हे बघा, अठ्ठावीस इंच आपण मार्किंग करत आहोत वेस्टसाठी. तर इथे एक जे आहे आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे, जी पण वेस्ट आहे त्याला भागिले चार करा. आता हे दोन्ही पॉईंट्स आपण स्केलच्या हेल्पने कनेक्ट करून घेऊया. आता साईडने आपल्याला मार्जिन घ्यायची आहे. साधारण इथे दोन इंच माझी मार्जिन येत आहे, तर दोनच्या दोन इंच मार्जिन मी इथे घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे जास्त दिवस फ्रॉक यूज करायचा असेल तर अडीच इंचापर्यंत मार्जिन घेऊ शकता, त्याच्यापेक्षा जास्त मार्जिन नका घेऊ. हे बघा, अशा प्रकारे मार्जिनचं मार्किंग करून ही पण लाईन आपल्याला पुढे वाढवून घ्यायची आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, फ्रंट आर्महोलसाठी एक इंचावरती मार्क करायचं, बॅक आर्महोलसाठी दीड इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आणि स्केलच्या हेल्पने आर्महोलचा शेप जो आहे तो ड्रॉ करून घ्यायचा आहे. तर हे पहा, स्केल अशा प्रकारे फिक्स करून घ्यायची आणि ॲडजस्ट करायची आहे दुसऱ्या आर्महोलसाठी आपल्याला. हे बघा, तर इथे दोन्हीही मार्किंग जे आहेत आपले व्यवस्थित झालेले आहेत. आपण गळ्याची मार्किंग करूयात. तर साधारण इथे मी पावणे तीन इंच घेत आहे. गळ्याची रुंदी जी आहे ती पावणे तीन इंच घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता इथे गळ्याची रुंदी. त्यानंतर गळ्याची खोली किती घ्यायची आहे, तर साधारण पुढच्या गळ्याची खोली चार इंच घेत आहे मी इथे. हे बघा, साडेचार इंचापर्यंत पण घेऊ शकता तुम्ही, मी चार इंच घेत आहे. आणि इथे बॉक्स ड्रॉ करून घेऊयात. मागचा जो गळा आहे तो साधारण आपण अडीच इंच घेणार आहोत, त्याच्यासाठी पण एक रेष आखून घेणार आहोत.
आता आपल्याला हे बघा अशा प्रकारे मागची जी खोली आहे गळ्याची ती साधारण आपण इथे घेतलेली आहे अडीच इंच. तिथूनच त्या मार्किंगपासून खाली आपल्याला असा आकार देऊन घ्यायचा आहे पुढच्या गळ्यासाठी. हे बघा हा असा आकार आपला इथे तयार झालेला आहे. अर्धा इंच आर्महोल साईडने आपल्याला शोल्डर जे आहेत ते डाऊन करून घ्यायचे आहेत अशा प्रकारे. तर इथे आपली जी आहे मार्किंग झालेली आहे. मार्किंगप्रमाणे सर्वप्रथम आपल्याला मागच्या गळ्याची कटिंग करायची आहे. मागचा गळा तुम्ही इथे अशा प्रकारे गोल आकारामध्ये घेऊ शकता, तुमच्या आवडीप्रमाणे किंवा चौकोनी घेतला तरी चालेल. पहिल्यांदा मागच्या गळ्याची कटिंग करायची आणि मागच्या आर्महोलची कटिंग करून घेऊयात. इथे फ्रंट पार्टची कटिंग झालेली आहे, बॅक पार्टची कटिंग झालेली आहे, दोन्ही पार्ट्स आपण सेपरेट केलेले आहेत. आता आपल्याला बॉटमची कटिंग करायची आहे. आधी आपण बॉटम पार्टची कटिंग करून घेणार आहोत मेन फॅब्रिकवरती. बॉटम पार्टची कटिंग करण्यासाठी इथे मी मेन फॅब्रिक डबल फोल्डमध्ये ठेवलेला आहे आणि पूर्ण जे फॅब्रिक आहे ते आपण इथे यूज करणार आहोत घेरसाठी. तर हे बघा इथे बॉटमची उंची आपल्याला साधारण एकवीस इंच ठेवायची आहे, म्हणजे वरच्या बाजूने अर्धा इंच जी आहे साधारण फोल्ड होईल आपली. तर ही उंची आपली साधारण वीस पॉईंट पाच इंच तयार उंची राहील बॉटमसाठी. तर एकवीस एकवीस इंचावरती आपल्याला पूर्ण पार्टवरती मार्किंग करून घ्यायची आहे आणि सरळ रेष आखून घ्यायची आहे. तर इथे मी मार्किंग करून घेतलेली आहे. केलेल्या मार्किंगप्रमाणे आता आपण कटिंग करून घेऊयात. अशाच प्रकारे तुम्हाला पूर्ण उंचीतून टॉप पार्टची उंची जी आहे ती वजा करून घ्यायची आणि मग बॉटम पार्टची जी आहे ती कटिंग करून घ्यायची आहे. जशी मार्किंग केली होती त्याप्रमाणे आपण इथे कटिंग करून घेतलेली आहे. आता आपल्याला अस्तरची कटिंग करायची आहे बॉटमच्या. तर बॉटमचा अस्तरची कटिंग जी आपण करणार आहोत त्या साधारण अठरा इंच आपलं अस्तर रेडी असायला हवं. तर आपण एकोणीस इंचाचं जे अस्तर आहे ते कट करून घेणार आहोत. तर इथे फ्रंट पार्टसाठी आपण टॉप पार्टची कटिंग करूयात. तर इथे मेन फॅब्रिक खाली ठेवलेलं आहे, डबल फोल्डमध्ये फॅब्रिक आहे आणि अशा प्रकारे ड्राफ्टिंग करून घेतलेली आहे. जशी ड्राफ्टिंग केली त्याचप्रमाणे कटिंग करून घेऊयात. फ्रंट पार्ट जो आहे तिथे आपण पुढच्या बाजूने असा काटांचा जो भाग आहे तो वापरणार आहोत. तर जशी ड्राफ्टिंग केली तशी कटिंग करूयात. फ्रेंड्स, आता आपण स्लीव्सची कटिंग करूयात. आता या फ्रॉकमध्ये आपण स्लीव्स जे लावणार आहोत त्या फुग्याच्या स्लीव्ज लावणार आहोत किंवा पफ स्लीव्स ज्याला म्हणतो त्या लावणार आहोत. तर याकरता इथे फॅब्रिक जे आहे हे बघा काठ घेतलेले आहे, काठांचीच फक्त आपण स्लीव्स लावणार आहोत. तर काठांची इथं मी हे बघा चार घड्या ठेवलेल्या आहेत व्यवस्थित, फोर फोरमध्ये आहे हे पूर्ण काठ आपले. आता मी इथे सांगते की मी इथे बाहीसाठी कापड किती घेतलेलं आहे. साधारण इथे बारा इंचाचा आपण इथे फॅब्रिक घेतलेला आहे. हे बघा साडे अकरा ते बारा इंच इथे फोल्ड करून घेतलेला आहे आपण फॅब्रिक. व्यवस्थित याला फोल्ड करून अशा प्रकारे ठेवायचं आहे. आता काय करायचं आहे, सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला ही जी बंद बाजू आहे त्या साईडने स्लीव्सची उंची ठेवायची आहे. तर इथे मी घेताना चार इंच घेत आहे, म्हणजे तयार होऊन ही साधारण आपली साडेतीन इंचापर्यंत स्लीव्स तयार होईल. तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग तुम्हाला जेवढी आवडत असेल तेवढी तुम्ही इथे स्लीव्स ठेवू शकता. तर हे बघा अशा प्रकारे मी इथे मार्किंग करून घेत आहे. तर ब्लॅक पार्ट जो आहे तो पण इथे घेणार आहोत आपण. नंतर आता आपल्याला काय करायचं आहे, इथून बंद बाजूवरून आपल्याला प्लेट्ससाठी मार्किंग करून घ्यायचं आहे. तर इथे साधारण मी साडेतीन ते चार इंचापर्यंत हे बघा चार इंचावरती एक मार्किंग करून रेष आखून घेत आहे. सरळ रेष जी आहे आखून घ्यायची आहे इथे आपल्याला.
अशा प्रकारे एवढ्या भागाच्या आपल्या प्लेट्स होतील, छोटे छोटे जो फुगे म्हणतो आपण त्या. त्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, इथून आपल्याला स्लीव्हचं मेजरमेंट टाकायचं आहे. तर हे बघा, साधारण इथून एक इंच पार्ट असा सरळ येईल आपला. त्यानंतर इथून घेताना तुम्हाला दंडघेर घ्यायचा आहे. तर इथे मेजरमेंटमध्ये दंडघेर जो आहे तो लुझिंगमध्ये साडेपाच इंच आहे, साडेपाच इंच, आणि प्लस त्याच्यामध्ये आपण इथे घेणार आहोत दोन इंच, दीड ते दोन इंच. तर जेवढं फॅब्रिक आहे तेवढं फॅब्रिक आता आपण इथे यूज करूयात. तर अशा प्रकारे इथून आपल्याला स्लीव्हचा शेप जो आहे तो देऊन घ्यायचा आहे. आता इथून उंची किती घ्यायची आहे खालच्या बाजूने, तर इथे साधारण दोन इंचापर्यंत आपण घेऊयात, म्हणजे ते आतला जो खालचा जो पार्ट आहे तो जास्त मोठा पण राहणार नाही. तर हे बघा, मी इथे दोन इंचापर्यंत घेतलेला आहे. शिवून आणि कटिंगमध्ये पण यातला बराचसा पार्ट जाईल आपला. तर इथून आता आपण स्लीव्हचा शेप देऊन घेणार आहोत. तेवढा पार्ट सोडून तुम्हाला स्लीव्हचा शेप जो आहे तो देऊन घ्यायचा आहे. कोणत्याही मेजरमेंटसाठी सेम तुम्हाला याच प्रकारे कटिंग करायची आहे व्यवस्थित अशी. हे बघा, तर अशा प्रकारे ही आपली स्लीव्हची कटिंग मार्किंग झाली आहे. आणि अर्धा इंच आतल्या बाजूने जो पुढचा आकार असतो बाहीचा तो आपण इथे देऊन घेतलेला आहे. आणि ही जी रेष आहे ती इथे पुढेपर्यंत वाढवून घ्यायची आहे अशा प्रकारे. त्याप्रमाणे आपण स्लीव्हची मार्किंग केलेली आहे त्याचप्रमाणे आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे. हे बघा, इथे कटिंग करून घेतलेली आहे. कटिंग केल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला एक कट जो आहे तो इथे सेंटरच्या पॉईंटला लावायचा आहे. दोन्ही स्लीव्हचा जो आहे इथे सेंटर व्यवस्थित अशा प्रकारे करून घ्यायचा आहे, जेणेकरून तुम्हाला ज्यावेळी स्लीव्ज अटॅच करायचे आहे किंवा प्लेट्स बनवायचे आहेत त्यावेळी कुठेही मार्क सेंटरपासून साईडला ह्या प्लेट्स आपल्या व्हायला नको. तर हे बघा, असं कट झालेलं आहे आणि आपल्याला परत एकदा मार्किंग करून घ्यायचं आहे. बघा, सेंटरपासून या साईडला चार इंच आणि या साईडला चार इंच एवढं पा-, कापड जे आहे ते आपण एक्स्ट्रा घेतलेलं आहे स्लीव्जच्या, अ, याच्यासाठी पफसाठी. तर इथे अशा प्रकारच्या आपल्याला छोट्या छोट्या प्लेट्स करून घ्यायच्या आहेत व्यवस्थित. या प्लेट्स आधी बनवून घेणार आहोत आपण. हे बघा, आणि अस्तरही आपल्याला सेम ह्याच लेंथमध्ये कट करायचं आहे, म्हणजे एवढ्याच लांबीचं आणि एवढ्याच रुंदीचं कट करायचं आहे. आता आपण स्टिचिंगकडे वळूयात. तर इथे फ्रंट पार्ट घेतलेला आहे मी आणि हा पार्ट जो आहे मी सरळ ठेवलेला आहे. त्या पार्टवरती आपल्याला सरळ बाजूवरती अस्तर अशा प्रकारे ठेवून घ्यायचं आहे. हे बघा, अस्तर जे आहे ते अशा प्रकारे ठेवून घेऊयात आणि व्यवस्थित आपल्याला गळ्याचा भाग जो आहे तो फक्त इथे शिवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला हा भाग जो आहे सरळ बाजूला टर्न करून घ्यायचा आहे. गळ्याचा जो पार्ट होता तो आपण स्टिच करून घेतला आहे. आता हे जे कोपरे आहेत, नेकचे जे कोपरे आहेत तिथे आपल्याला छोटे कट्स करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे पूर्ण नेक पार्टवरती पण कट्स केले तरीही चालतील. कट्स केल्यानंतर आपल्याला हा भाग जो आहे सरळ बाजूला करून घ्यायचा आहे, म्हणजे अस्तर आतल्या बाजूला जाईल. फॅब्रिक सरळ बाजूला आपण टर्न करून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, नेक पार्टवरती टॉप स्टिचेस करून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर हा जो पार्ट आहे आर्महोल पार्ट, तिथे आपल्याला स्टिच करून अस्तर जॉईन करून घ्यायचा आहे. साईडने पण आपल्याला अस्तर जे आहे ते जॉईन करून घ्यायचं आहे. टॉप स्टिचेस आपण करून घेतलेले आहेत नेक पार्टवरती आणि कटिंग केल्यानंतर साईडने जे काठांचे असे तुकडे उरलेले आहेत तर ते कट करून घेतलेले आहेत. आता हे काठांचे तुकडे आपल्याला अशा प्रकारे फोल्ड करून व्यवस्थित हा जो गळ्याचा भाग आहे त्यावरती लावून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारे हे फ्रंट पार्टचा नेक जो आहे अशा प्रकारे आपण रेडी करून घेतलेला आहे.
त्याचबरोबर जो बॅक पार्ट होता त्याच्यामध्ये आपण अशा प्रकारे झीप जे आहे ते अटॅच करून घेतलेली आहे. हे बघा, झीप अटॅच करून घेतल्यानंतर खूप छान फिनिशिंग आलेली आहे आपल्या या टॉप पार्टला. स्लीव्जला पण अशा प्रकारे आपण अस्तर जे आहे ते अटॅच करून घेतलेलं आहे व्यवस्थित आतल्या बाजूने आणि त्यानंतर स्लीव्हचा सेंटर करून दोन्ही साईडला चार चार इंचावरती मार्किंग करून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे आता आपल्याला काय करायचं आहे जे बॉटम पार्टसाठी मेन फॅब्रिक आपण कट केलं होतं ते अशा प्रकारे फॅब्रिक घ्यायचं आहे सर्वप्रथम. आणि आपण इथे ह्या साईडला जेवढी मार्जिन सोडली होती, साधारण दीड इंच आपण मार्जिन सोडली होती, तर ती मार्जिन धरून आपल्याला इथपर्यंत दीड इंचापर्यंत सरळ फॅब्रिक अटॅच करून घ्यायचं आहे किंवा सरळ टीप घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला अशा प्रकारे हे बघा अशा प्रकारच्या प्लेट्स ज्या आहेत ते घ्यायच्या आहेत पूर्ण फॅब्रिकमध्ये. दूर दूर अंतरावरती थोड्याशा प्लेट घ्यायच्या आहेत, अगदी जवळ एका खाली एक प्लेट नाही आल्या पाहिजे. अशा प्रकारच्या प्लेट्स ज्या आहेत व्यवस्थित घ्यायच्या आहेत आपल्याला पूर्ण कापडाच्या. प्लेट्सचं पूर्ण डायरेक्शन एका बाजूने असेल आणि त्यानंतर आपल्याला हे जे फॅब्रिक आहे ते टॉप पार्टमध्ये अटॅच करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण छोट्या छोट्या प्लेट्स ज्या आहेत त्या बॉटम पार्टमध्ये घेतलेल्या आहे आणि टॉप आणि बॉटम दोन्ही जॉईन करून घेतलेले आहेत. आता आपल्याला ह्या पार्टमध्ये अस्तर लावायचा आहे, तर आपल्याला फ्रॉक जो आहे तो अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे उलटा आणि अस्तर आता आपण जॉईन करणार आहोत. मी अस्तरचं फॅब्रिक घेतलेलं आहे, हे बघा अशा प्रकारे अस्तरचं फॅब्रिक घेतलेलं आहे आणि हे अस्तरचं फॅब्रिक आपल्याला अशा प्रकारे ठेवायचं आहे आणि इथे आपल्याला छोट्या छोट्या प्लेट्स ज्या आहेत त्या बनवून घ्यायच्या आहेत. जशा आपण मेन फॅब्रिकमध्ये प्लेट्स बनवल्या त्याच प्रकारच्या प्लेट्स ज्या आहेत आपल्याला पूर्ण अस्तराच्या पार्ट्समध्ये अशा बनवून घ्यायच्या आहेत आणि हा जो पार्ट आहे हा आपल्याला ह्या पार्टमध्ये अटॅच करून घ्यायचा आहे. स्लीव्ज आपण रेडी करून घेऊयात. तर हे बघा इथे जे मार्किंग केलं होतं त्याप्रमाणे आधी आपल्याला काय करायचं आहे, अशा प्रकारच्या ही जी सेंटरची लाईन आहे, सेंटरची ही जी लाईन आहे या लाईनपासून आपल्याला एका डायरेक्शनमध्ये छोट्या छोट्या प्लेट्स ज्या आहेत त्या व्यवस्थित अशा बनवून घ्यायच्या आहेत ह्या लाईनपर्यंत आणि या वरच्या बाजूने ते आपल्याला स्टिच करून घ्यायचे आहेत. अस्तर आपण इथे अटॅच केलेलं आहे. आता हे खालच्या बाजूला करून घेऊयात आणि व्यवस्थित असं अस्तर जे आहे आपलं एकदम फिनिशिंगमध्ये इथे अटॅच झालेलं आहे. अशाच प्रकारे आपण बॅक पार्ट पण रेडी केलेला आहे. तर अशा प्रकारे इथे फ्रंट आणि बॅक दोन्ही पार्ट जे आहेत आपले इथे तयार झालेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, दोन्ही पार्ट एकमेकांवरती ठेवायचे आहे. हे बघा अशा प्रकारे एक एकमेकांवरती ठेवून आपल्याला शोल्डरची फिटिंग करून घ्यायची आहे दोन्ही बाजूंनी. मगाशी दाखवल्याप्रमाणे स्लीव्हचा जो मधला आपण पार्ट घेतलेला होता पफसाठीचा एक्स्ट्रा, त्याच्या वरच्या बाजूने आपण प्लेट्स घेतलेल्या आहेत. आता इथे तुम्ही बघू शकता या प्लेट्सचं जे डायरेक्शन आहे ते माझ्या बाजूने आहे. आता खालच्या बाजूने ज्यावेळी आपण इथे प्लेट्ससाठी करतो त्यावेळी प्लेट्सचं जे डायरेक्शन आहे ते एक्झॅक्टली आपल्याला अपोजिट साईडला करायचं आहे, म्हणजे ह्या प्लेटचं टोक दुसऱ्या बाजूला. अशा प्रकारे ह्या ज्या प्लेट्स आहेत ह्या परत आपल्याला खालच्या बाजूने स्टिच करून घ्यायच्या आहे अपोजिट डायरेक्शनमध्ये. अशा आपल्याला दोन्ही स्लीव्हजच्या स्लीव्ज ज्या आहेत त्या रेडी करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर ह्या स्लीव्ज आपण फ्रॉकमध्ये अटॅच करणार आहोत. दोन्ही शोल्डर अटॅच करून घेतलेले आहेत आणि स्लीव्ज पण आपण इथे रेडी केलेली आहे. इथे तुम्ही बघू शकता किती छान आपली स्लीव्ज जी आहे ते तयार झालेली आहे. हे बघा अशा प्रकारे पफ हा जो आहे तो तयार झालेला आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, ही जी स्लीव्ज आहे तिचा सेंटर करून व्यवस्थित हे बघा अशा प्रकारे सेंटर करून घ्या स्लीव्जचा.
स्लीव्हजचं मी अशा प्रकारे सेंटर करून मार्किंग केलेलं आहे. तर हे मार्किंग करून आपल्याला हे बघा दोन्ही मेन फॅब्रिक समोरासमोर ठेवून अशा प्रकारे स्लीव्ज जे आहे ती पूर्ण आर्महोल पार्टमध्ये आपल्याला अटॅच करून घ्यायची आहे अशा पद्धतीने. अशीच दुसरी स्लीव्ज पण आपल्याला अटॅच करून घ्यायची आहे. स्लीव्ज जे आहेत आपण अटॅच करून घेतलेले आहेत दोन्ही साईडच्या. आता आपल्याला काय करायचं आहे, हे बघा जे आपलं अस्तर आहे ते खालच्या बाजूने अशा प्रकारे डबल फोल्ड करून स्टिच करून घ्यायचं आहे. त्यानंतर फ्रॉकला अशा प्रकारे मार्किंग करून घ्यायची आहे फ्रॉक उलटा ठेवून. ही जी आहे स्लीव्सची फिटिंगची मार्किंग असेल आणि ह्या प्रकारे इथे आल्यानंतर थोडासा तिरकस भाग घेऊन आपल्याला फ्रॉकला फिटिंग करून घ्यायची आहे. त्याचबरोबर आतल्या बाजूने हे बघा इथे आपल्याला बेल्ट सुद्धा अटॅच करायचे आहेत किंवा बंद ज्याला म्हणतो ते मागच्या बाजूने टाय करण्यासाठी.
बघा मैत्रिणींनो, सुंदर असा खण फ्रॉक आपला इथे तयार झालेला आहे संक्रांती स्पेशल. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. खाली दिलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला नक्कीच मिळेल.